कर्जमाफीवरून बाळासाहेब पाटील यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचं असल्यामुळे आम्ही आश्वासन देतो, निवडणुकीच्या काळात जी मागणी होते त्याचं आश्वासन आम्ही देतो, असंही बाळासाहेब पाटील म्हणाले.
कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरव ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हल्ल्याच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
तर आपण बघितलं, बाळासाहेब पाटील यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हे विधान केलंय जे वादग्रस्त ठरतंय. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचं असल्यानं आम्ही आश्वासन देतो, निवडणुकीच्या काळात जी मागणी होते त्याचं आश्वासन आम्ही देतो, असंही बाळासाहेब पाटील म्हणाले. या सगळ्या संदर्भात छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
जे आमचे नेते आहेत त्याचं चुकीचं विधान आहे, म्हणजे आहेच ते, असं नाद लागणं वगैरे शब्द बोलणं. आता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना. अजितदादांचं सगळ्यांकडे लक्ष असतं, कोण काय बोलतं कोण काय बोलतं ते बोलतील.
शेतकरी नेते राजू शेट्टी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तर राजू शेट्टीजी, आपण बघितलं असेल पुढारी न्यूजवर नुकताच आम्ही व्हिडिओ दाखवला, बाळासाहेब पाटील यांनी केलेलं वक्तव्य आहे, कर्जमाफीचा नाद लोकांना लागलाय ते म्हणतायत, आम्हाला निवडणुकीत निवडून यायचं असतं म्हणून आम्ही आश्वासन देतो असंही त्यांनी म्हटलंय.
खरं तर बाबासाहेब पाटलांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे.
हम्म
वास्तविक पाहता लातूर जिल्हा हा नेहमी निसर्गावर अवलंबून असणारी शेती करणारा हा जिल्हा आहे.
हम्म
आवर्षण प्रवण आहे, मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडतो, आत्महत्या होत आहेत शेतकऱ्यांच्या, सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये त्या होतं आणि अशा भागातून निवडून येणाऱ्या बाबासाहेब पाटलांच्या सारख्या तळागाळातल्या माणसाकडून अशा प्रकारचं वक्तव्य होणं म्हणजे सत्तेची झूल चढल्यानंतर डोळ्यावर जी काही धुंदी येते त्या धुंदीचाच प्रकार आहे असं म्हणावं लागेल. बाळा बाबासाहेबांना एवढं माहिती पाहिजे होतं की त्यांचे जे नेते दिल्लीत बसलेले आहेत केंद्र सरकारमध्ये, त्यांनी जे काही धोरण या देशाच्या शेतीमालाच्या आयात निर्यातीच्या बाबतीत राबवलेलं आहे, त्यामुळे सोयाबीनचा भाव हा साडेनऊ हजार वरून आज पस्तीस छत्तीसशे पर्यंत खाली गेलेला आहे. उत्पादन खर्च मात्र प्रचंड वाढलेला आहे आणि मग त्यामुळं तोट्यात सोयाबीन विकल्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. दररोज आठ ह्या वेगानं शेतकरी आत्महत्या करतायत. मग त्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायचाही नाद लागला आहे असं म्हणायचं का?
हम्म.
तेव्हा हे सगळे विषय असताना आणि निर्लज्जपणे जर ते म्हणत असतील की निवडणुकीत मतं घेण्यासाठी अशा प्रकारचे आश्वासन द्यावे लागतात, तर अत्यंत संतापजनक असं हे वक्तव्य आहे.
जी.
आणि खरं तर महायुतीतले सगळ्याच नेत्यांनी आता ताळतंत्र सोडलेलं आहे असं म्हणावं लागेल.
बर.
आणि या पद्धतीने जर हे वक्तव्य करत असतील तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही.
हम्म. राजू शेट्टीजी, धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी बोललात, हा संवाद साधलात यासाठी.